रिलॅक्स. पूर्ण पालथं.
थोडं वाढव.
हे बघ, इथं दुखतंय.
हो.
हा.
हो.
पाय हा दुखतो ना गुडघा?
हो.
इथं दुखलं?
हा, तो.
हे बघ, इथं दुखतंय.
हो.
हे बघ ना. सरळ झोपा. आता मला पूर्ण हिस्ट्री सांगा, गुडघा कधीपासून दुखतो?
70 मध्ये.
ओके, आणि फक्त गुडघा दुखतो?
मांडी घालून पहिल्यापासून मांडी घालून नाही, पाय दुखतोच माझे असे.
याच्यावर काही इलाज केला कोणाला दाखवलं?
काही नाही, मध्ये एक्सरे केला होता ना.
ओके, मग काय सांगितलं?
तर कोणी काही नाही, डॉक्टर काही प्रॉब्लेम नाही.
गुडघ्यामध्ये हा.
गोळ्या दिल्या महिना मांडी घालतो येत नाही.
पण गुडघ्या हा.
शिड्यावर चढतो ना, कळ लागतो पायाला.
ओके, पण एवढा इलाज करून काही फरक पडला नाही. करा फोन कर.
म्हणजे असं डोळ्याच्या मला प्रॉब्लेम.
आता आता आम्ही जे चेक केलं पूर्ण, त्या चेक केल्यानुसार गुडघ्यामध्ये प्रॉब्लेम काहीच नाही, पण तुमच्या गुडघ्याला किंवा पूर्ण पायाला ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर होत नाही. आता कमरापासून पूर्ण पायाला रक्तपुरवठा प्रॉपर होत नाही. आता त्याचं कारण, तुम्ही मला कमराला कधीतरी झटका बसला, वजन उचललं, तर तेव्हा वरची डिस्क खाली सरकली. डिस्क सारखं भरपूर दिवस झाले, पण त्याच्यात त्याचे कार्टिलेज असतं, ते गादी फाटून बाहेर आली, सरकली गेली. पण तिथं ब्लड सर्क्युलेशन गुडघ्याला, मांडीला, पोटीला, टाचेला होत नाही. म्हणून कमरापासून तुमचा पाय दुखणार, जड पडणार, रग लागणार, कळ लागणार, मुंग्या येणार. जास्त उभे राहिले, जास्त चालले, जास्त मांडी घातली तर त्रास होतो. पण ही जर नस पुढचे 5 ते 10 वर्ष ब्लॉक राहिली, दबलेली राहिली, तर तुम्हाला 100% हा त्रास गुडघ्याचा वाढणार. कारण की देवाने एक वरदान दिलंय, दिवसभरात हजारो सेल्स डेड होतात, रात्री रिजनरेट होत असतं. पण हा नियम तुम्हाला लागू नाही. त्याचं कारण ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर होत नाही. आता जेव्हा ती डिस्क पोझिशनला जाईल, कार्टिलेज लेवलला येईल, तेव्हा ती नस चालू होईल. पण एका दोन दिवसात होणार नाही, 8-10 दिवसाची प्रोसेस. एकदा डिस्क पोझिशनला गेली, कार्टिलेज लेवलला गेलं की ते ओके, समजलं. पण तुम्ही बसले डॉक्टरला गुडघा दाखवत, गुडघ्यामध्ये प्रॉब्लेमच नाही, कारण की तुमचा पूर्ण पाय दुखतोय असं आहे, समजलं?
पण लागतो.
हा.
कळ लागते नाही पायाला.
हा, आणि हे याचं दिसतं, LS स्पाईनचा MRI केला त्याच्यात दिसतं आणि नाडी परीक्षण मधून सहज शक्य ते समजतं.
त्याच्यामुळे पाय
याला काही नियम आहे इकडून पुढे.
आपण शिड्या चढतो ना,
याला काही नियम आहे पुढचे 2-3 महिने. याला थोडे दिवस मांडी घालू नका, गुडघ्यावर बसू नका, 15 ते 20 किलोच्या पुढे वाकून वजन उचलू नका, कमराला झटका बसेल अशा काही गोष्टी करू नका, समजलं? पालथं झोपू नका, आंबट वातड, गॅस, ॲसिडिटी, पित्तवले अशा गोष्टी काही करू नका. हा जवळजवळ 80% प्रकार रिकवर होईल, 20% हा शिल्लक राहील. त्या 20%साठी हे नियम पाळणं गरजेचं आहे. नियम पथ्य तुम्ही तोडले की तो तुम्हाला ते त्रास परत परत येणार, समज? पालथं करू.
कशी झोपा माझ्याकडे कसं करा अशी पाय इकडे, डोकं तिकडे करा, डोकं तिकडे, पाय इकडे करा. रिलॅक्स. सरळ झोपा होता. हा गुडघा आहे ना?
हा.
गुडघाच आहे. पाय ढिला करा. काना झोपा लागेल. सरळ झोपा. सुजल, उशी घ्या थोडी. गुडघा कमरपासून.